नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई यांच्यावरील जो भ्याड हल्ला राकेश तिवारी नावाच्या ज्या मनुवादी मानसिकतेच्या किड्याने केलेला आहे त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. अरे, तुझा कुठल्या सनातन धर्माचा अपमान केलाय? भारतीय संविधानानुसार आदरणीय भूषण गवई यांनी तो न्याय दिला होता आणि तुला विरोध करायचा होता तर तू न्यायालयीन मार्गाने त्याचा विरोध करायला पाहिजे होता, संविधानिक मार्गाने त्याचा विरोध केला पाहिजे होता. तू ज्या पद्धतीने त्यांच्यावरती फेकण्याचा जो प्रयत्न केला त्याचा भिमराज सेना या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्रातील तमाम भीम सैनिकांना सांगतो की आपण आपापल्या परीने याचा तीव्र शब्दात निषेध करावा. निषेध ज्या प्रकारे या मनुवादी मानसिकतेच्या राकेश तिवारीने जो हल्ला केलेला आहे त्यानुसार याची जात मानसिकता समजून येते, कारण यांना कदापि सहन होत नाही की एक छोट्या काठचा माणूस या देशातील सर्वोच्च पदावर बसलेला आहे, म्हणून यांची आग पाकड होते आणि यांना यांची जागा दाखवल्याशिवाय आता काही आपण शांत बसणार नाही आहोत. जोपर्यंत भूषण गवई केलेल्या हल्ल्याच्या आरोपीला अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करणार नाही तोपर्यंत आम्ही काही शांत बसणार नाही. कृपया याची शासनाने नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय.
या भारतामध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया जे सर्वोच्च पद आहे संविधानातील, सुप्रीम कोर्टाचे प्रमुख भूषण गवई साहेब यांच्यावर काल बूट फेकण्याचा प्रकार झाला. त्यावेळी तिथली पोलीस यंत्रणा ते काय करत होती माहिती नाही, परंतु ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो. ही मनुवादी प्रवृत्ती आहे आणि ज्या व्यक्तीने कृत्य केलेले तो RSSचा सदस्य आहे. म्हणजे RSSने हे कृत्य करायला सांगितलं आहे का? भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही घटना घडवण्याचा प्रयत्न केला आहे का? आणि या देशामध्ये अशांतता पसरवण्याचं काम या व्यक्तीच्या माध्यमातून RSS करत आहे का? हा मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि सनातन धर्म इतका मोठा झाला आहे का, जो संविधानाचं सर्वोच्च पद आहे त्यांचा अपमान करण्याचा, म्हणजेच हा संविधानाचा अपमान आहे, या देशाचा अपमान आहे. म्हणून आम्ही RSS ला स्पष्ट विचारत आहोत की तुमची भूमिका स्पष्ट करा. या हल्ल्याच्या मागे तुमचा हात आहे का? या भारतीय जनता पार्टीचा हात आहे का? त्याच्यामुळे पडद्याच्या मागे लपून तुम्हाला हल्ला करता येता येणार नाही. आता तुम्हाला स्पष्ट भूमिका करावी लागेल. या घटनेचा RSS ने रस्त्यावर उतरून निषेध करावा लागेल, कारण तुम्ही संविधानाला मानत नाही, तुम्ही तिरंगाला मानत नाही आणि तुम्ही सनातन धर्माला मानता. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु तुम्ही जो काही संविधानाचा अपमान केलाय, देशाचा अपमान केलाय, सर न्यायाधीशाचा जो अपमान केलेला आहे, हाच भारतीय नागरिकाचा अपमान आहे. आणि प्रत्येक भारतीय नागरिक आज प्रश्न विचारत आहे की RSS ने असं का केलं? त्याच्यामुळे आम्ही मोहन भागवत, तुम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहात का? याचा निषेध करणार आहात का? भूमिका स्पष्ट करा. आणि ज्या व्यक्तीने हे केलेलं आहे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, त्याला या देशातून तडीपार करा, त्याचे प्रॉपर्टी जप्त करा. जय भीम, जय भारत.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.